अठ्ठावीस डिसेंबरला बीडला आक्रोश मोर्चा झाला इतका मोठा आक्रोश सामान्य जनतेचा होता की त्याची दखल सरकारने घ्यावी अशी परिस्थिती निर्माण झाली होती आज सकाळी वाल्मिक कराड यांनी सी आय समोर जाऊन तो सरेंडर झाला आता ते तर्क वितर्क आहेत की खऱ्या अर्थाने हे डिपार्टमेंटचं यश आहे सीआयडीचं यश आहे पण मला जर विचारलं तर निश्चित मी म्हणणार नाही की हे सीआयडीचं यश आहे थोडंफार सरकारचं मी जे त्याच्यावर प्रेशर टाकलं होतं त्यांच्या प्रॉपर्टीज सीज असतील बँक अकाउंट सीज असतील घरच्या लोकांची चौकशी असेल आणि म्हणून एक मानसिक दबाव ह्या वाल वाल्मिक कराडवर त्यांनी सुद्धा सरेंडर करण्याचा विचार केला असेल पण बावीस दिवस हा आरोपी पूर्ण बिगास्तपणाने पूर्ण महाराष्ट्रात फिरतो स्वामी समर्थ मंदिरात अक्कोलकोटला जाऊन दर्शन घेतो पुण्याच्या खाजगी रुग्णालयात जाऊन भरती होतो हे डिपार्टमेंटला हे कसं कळालं नाही हा माझा सगळ्यांच्या वतीने सवाल आहे सरकारला मला मुद्दा जोडायचं नाहीये पण तसे घटका क्रमांक आहेत की कालच धनंजय मुंडे हे जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात मुख्यमंत्र्यांना आणि बरोबर आज निर्णय होतो ह्याच्या माग काय लपलेलं आहे का हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करू इच्छितो हा खऱ्या अर्थाने जे सात आरोपी आहेत त्यांचा हा मोरक्या आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विशेष संपत नाही त्याच्या नावाने चौदा गुन्हे होते चौद्या चौदा गुन्हे असताना सुद्धा दोन दोन बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा आणि चौदा गुन्हे असताना सुद्धा आज आजपर्यंत तशी पद्धतीने कारवाई वगैरे ती कारवाई होत नाहीये आणि म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोकाल लावणार आम्ही आणि म्हणून हे साथ आ, साथ जे सात उमेदवार आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच पण हा त्यांचा मोरक्या आणि मोरक्या असल्यामुळं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे ह्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केल्या आणि उद्या परत काय म्हणतात त्याला बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार हा खेळ खंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही त्याच्या अगोदर त्याच्या नावानी चौदा गुन्हे आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले विधानसभेच्या पटलावर तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय तुम्ही खुनाचं गुन्हा त्याच्यावर कसा नोंद करतायचं स्पष्टीकरण सरकारने मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आमच्या पुढे द्यावं त्याच्या पलीकडे मला हे सुद्धा जाऊन सांगायचंय की धनजय मुंडे मंत्रीपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन जेव्हा त्यांना सांत्वन करायला गेलो होतो तेव्हा मी बोललो होतो परवा सुद्धा मी बीडमध्ये हेच त्याचा पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद दिलं तर मला बीडचं पालक घ्यावं लागेल असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो माझी मुख्यमंत्री ना परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं खरं म्हणजे त्यांना त्या पदावरच कमी करायला पाहिजे त्याशिवाय न्याय मिळू शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना की मुळ महाराष्ट्राला न्याय मिळू शकणार नाही हे संघटित गुन्हे जे पद्धतींच्या पद्धतीने चालू आहेत हे कुठेतरी थांबवायचं असेल तर त्या मंत्र्यांना सुद्धा धनंजय मुंड्यांना सुद्धा मंत्रिपदावर खाली खेचणं आणि पालकमंत्री तर मुळीच न देणं या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे मला त्याच्या पल्लीकडे जाऊन सुद्धा सांगायचंय की अजी दादा पवारांना सुद्धा मला विचारायचंय तुम्ही सुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये तुम्ही तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथं जाऊन सांत्वन केलंय पण तुम्ही निर्णय काय घेतलाय तुम्ही त्या धनंजय मुंडेंना सुरक्षण का देतात सगळ्या आज बीडमध्ये गेलं साध कोणाला विचारलं की हा वाल्मिकरात त्याला हा कोण आहे ते सगळे सांगतील हा सगळ्या सात जणांचा हा आहे आणि या मोरक्यांचा तर कोण आहे हा धनंजय मुंडे का, का तुम्ही प्रोटेक्शन देता का संरक्षण द्यायला लागला एवढं तुम्ही मला आजही समजत नाहीये म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे ते सीडीआर सगळे काढायला पाहिलेत ओ कोणाशी चर्चा करत होता इथं तीन दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा तीन दिवस पुण्यात किती मोठी इन्व्हेस्टिगेशनमध्ये फ्लॉ या तुम्हाला समजत तीन दिवस इथं तो राहिले पुण्यात माहीत नाहीये लास्ट लोकेशन पुण्यातलं तुम्ही सगळेजण सांगता दोन नगरसेवक त्याच्यावर फिरायला लागले त्यांच्या गुन्हा नोंद करायला पाहिले ते दोन नगरसेवक सपोर्ट करत होते हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला तर बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला आज तिथं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यावर तुम्ही म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे ह्याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गबसणार नाही तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्याच्या त्या म्हणजे मर्डरशी कनेक्टेड आहे अशी माहिती पण म्हणते गुन्हाचा आहे त्याबाबत चौकशी होत नाही म्हणून मी तीच मागणी केली आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हटलं कारण का नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये हा सात जे आरोपी आहेत त्यातले जे चार अटक ती फरार आहेत अजून तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा मोरक्या त्यांचे संभाषण सुद्धा झालेलं आहे ते सगळं इन्व्हेस्टिगेशन म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे त्याच्या नावाने किती गुन्हे चौदा गुन्हे त्याच्या नावानी आहेत आणि चौदा गुन्हा असताना सुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्ड सुद्धा शासन त्याला संरक्षण देते हे काय ते याच्यात गडबड गडबड सगळं आहे आणि म्हणून त्या त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना खुणाच्या नावाखाली त्यांना तो गुण त्याच्यावर कलम जे काय असेल कलम ते गरजेचं आहे नऊ डिसेंबरला घटना होते अनेक उज्जैनचे असतील किंवा पुण्यातलं शेवटचं लोकेशन आहे हे वाल्मीकरण येतं आज दुपारी बारा वाजता वाल्मीकरण एक व्हिडिओ जाहीर करतो ज्याच्यामध्ये ते स्वतः सांगतात की मी पाषाणला सीआय ऑफिस मध्ये शरण येणार सरेंडर आहे नाही हंड्रेड पर्सेंट तो एक काहीतरी हा प्लॅन आहे म्हणजे एवढे दिवस सरेंडर व्हायला का लावले बघ तुमचं मन एवढं स्वच्छ होत ना पहिल्या दिवशी सरेंडर व्हायला पहिलं होतं आज तुमच्यावर प्रेशर आलं आणि माझा उलट प्रश्न आहे धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिजे काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हे हा प्रश्न चिन्ह येतो एवढे दिवस मग काय बसला होता म्हणजे तिकडनं काही निरोप आला का धनंजय मुंडेंच्याकडनं कराडला की तू बाबा तू सरेंडर हो नाही तर तुझी सगळी अडचण आहे आणि पुण्यातच आहे तीन दिवस तिथं अकोलकोटला स्वामी समर्थांच्या जा मंदिरला जाऊन दर्शन घेऊन आलंय त्याचे नगरसेवक सुद्धा मध्ये येत होत तिथं कुठल्या तरी कुठल्या तरी हॉस्पिटल तो ऍडमिट होता इथं एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा नाही ह्याच्यामध्ये निश्चित काय लाडलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या पाहिजे याचं स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतोय हे बोलण्याची पद्धत आहे ना मग एवढं मन त्याचं शुद्ध असलं असतं ना मग अगोदरच का सरेंडर झाला नाही एवढे बावीस दिवस लावले एवढे बावीस दिवस का लावले म्हणजे ह्याच्यात काय ती निश्चित गडबड आहे ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुनाचा गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे तिथं मोका लावणं आहे आणि म्हणून आपलं आता मला काय मी खंडणीच्या गुन्ह्याच्या ह्याच्यावर मी सरेंडर झाले आता मला बेल मिळावी असं नाही चाललं आणि कुठलाही महाराष्ट्रातला मा, जनता एवढा आक्रोश निर्माण झालाय कोणी कोणीच सहन करणार नाहीये एवढा एवढा संघटित गुन्हेगारी बीड लावले एक एकावे बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे क्रांतिसिंग नाना पाटील हे सांगलीचे तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे वा बीडचा बहुजन समाजाच्या पुरोगामी विचाराचं हे बीड आहे तिथं स्वतः क्रांतिसिंग नाना पाटील जाऊन खासदार झालेले आणि आज बीडचं काय परिस्थिती आहे आणि आज माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे तुमच्याकडे अधिकार आहे तुम्ही गृहमंत्री आहे तुम्हाला खऱ्या अर्थाने बीड बिहार व्हायचं नसेल तर तुम्ही करेक्ट ऍक्शन घ्या हो। दे आणि पहिले त्या मोका आणि बा आणि लो ते तीन लोक सुद्धा जे दोषी आहेत ते कुठे पळालेत त्यांच्यावर सुद्धा नाही का ते सुद्धा बसलेत पुण्यात मुख्यमंत्री विधानसभेत म्हणाले आम्ही कडक कारवाई करू न्यायालयांच्या कशी करू सगळा प्रकार झाला मात्र मुख्यमंत्री पण वाट बघत होते काही सांगतील मग आपण त्याला अटक करू मुख्यमंत्र्यांची एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे अनेक कौशल्य आहेत स्वतः वकील आहेत अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेले म्हणूनच मला त्यांच्याकडनं महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला पहिलेत आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आणि लगेच आज सरेंडर त्याचं क्रमांक एक दोन तीन चार पाच लगेच सरेंडर आज प्रकारे समर्थक येतात त्यांना मेसेज जातो शर्य नेणारे पोलिसांना कळत नाही सीआयडी ला ना कळत नाही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळत नाही हे अपयश कुणाचं आहे मला सुद्धा मला सुद्धा आश्चर्य वाटलं का मी मगाशी कितीच क्रॉस झालो सीआयडीच्या इथनं मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं मी सुद्धा एक म्हटलं एकदम एवढी कशी गर्दी आणि नंतर दुसऱ्या मिनिटात बघतो कधी शरण आले आणि काल त्यांची बैठक मिटिंग काय काय सगळ्या चालू आहे सगळ्या गोष्टी हे तीन दिवस पुण्यात आहेत तीन दिवस पुण्यात आणि सीआयडीला कळालं नाही म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला कि किती मोठं फेलियर आहे मग हे फ्लॉ या हे कोणीही घ्यावं कोणी तिथं पालकमंत्री व्हावं मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळून द्यायचं असेल धनंजय मुंडेंनी तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही आणि जर काय मुख्यमंत्री घेतलं पालकमंत्रीच म्हणजे पद घेतलं तर आम्ही काय आम्ही तर स्वागतच करू त्याच्यामध्ये कुठे श काठश्याचं राजकारण सुरू असतो मला वाटतं काय म्हटलं तर राजकारण सुरू आहे काय वेगवेगळ्या या दोन तीन पक्षांमध्ये कारण एका बाजूला मुन्नाइका गंभीर करतो आणि त्याच्या आसपास घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या निश्चितपणे कधी संशय निर्माण करणारे आहेत मग दोघांना मला मिळत नाही म्हणून मी काहीतरी बाहेर काढतोय नाही पण नाही मला असं वाटतं की ह्या राजकारणाच्या पलीकडचे हे सगळे विषय झालेले तुम्ही जर बीडचा आक्रोश लोक जनतेचा आक्रोश पाहिला तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते आ, जे अजित पवार गटातले होते तिथं शरद पवार गटातले होते सगळ्या पक्षातले सगळे आलेले सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेला आहे म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये ह्याच्यासाठी सगळ्यांचा एक संघ निर्माण झालेला आहे पण नुसतं एक संघ सगळे एकत्र येऊन होणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा तिथे अँगल पाहिजे आणि ठराविक लोक म्हणतात जातीवन द्यायला गेलेत पण ते वळणचा ह्याच्यात काही विषय नाहीत अनेक लोक वंजारी समाजाची सुद्धा तिथं उपस्थित होते त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला त्याला त्याचा खून केला म्हणून याच्यात जातीवळण आणि किंवा राजकीय देण्याचं काही काही गरज नाही नाही द्यायलाच पाहिजे त्यांनी मुख्यमंत्री त्यांनी मंत्री त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष देशमुखकर तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही हे त्यांनी उलट स्वतः म्हणायला पाहिजे हे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती मी सारखं मागणी करा आणि सगळे आता मागणी करायला स्वतः त्यांनी आपण स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही ते क्लिअरच नाही नाही तर त्यांनी सांगावं मी जोपर्यंत जोपर्यंत आपल्या संतोष देशमुखांच्या सगळ्या मंडळींना किंवा बीडच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही त्या सीआयच्या गाडीमध्ये त्या मोबाईल मध्ये एक मोठ्या नेत्याचा फोन आला सीआयडीचा मुंबई आहे त्या नेत्यावर कारवाई व्हायला पाहिजे व्हायला पेन आता जे इन्व्हेस्टिगेशन मधनं जे काही बाहेर येईल त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई पेन कोण असतील त्याच्यावर असतील ते मला मला त्याच्यावर मी काही भाष्य करणं उचित नाही कारण का नेमकं का, जसं तुम्ही सांगता मी ऐकतो पण ते खऱ्या अर्थाने नेमकं त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय येईल त्याच्यानंतर सगळी ती पुढची चर्चा होईल चुकीच आहे ना एकदम एकदम चुकीच आहे हा हात हात डायवर्ट करण्याचा अनेक लोक करायला आहेत सुद्धा की तो कुठेही जातीचा विषय नाही इथं तो कुठेही धर्माचा विषय नाही कि तो खऱ्या अर्थाने माणुसकीचा विषय ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे कोणाला बघवणार नाही आज दुसऱ्या जातीचा माणूस सुद्धा असला मी त्याच्या बाजूने उभा राहिलो असतो आणि शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत असतील आणि त्याला जाती म्हणत असेल हे चुकीचं आहे आज मला सांगा आज तो संतोष देशमुख कोणासाठी वाचवायला गेलो हो, दलित समाजाचा होता ना तो काय मराठा समाजातून हो, गेला होता का तो नाही माणुसकीची हत्या केलेली आहे अजून वार्मिक करार सोडत खंडणी घेणाऱ्या लोकांचा आका आहे असं काहीतरी म्हणतात सुरेश देश आणि त्यांचा म्हणजे त्यांचा जो पाठिंबा धनंजय मुंडे नाही धनंजय मुंडे सुद्धा चौकशी आहे ते त्याच्यावर आपण आज काही भाष्य करू शकत नाही सगळ्यात पहिलं महत्वाचं काय मोरक्या कोण आहे हा सात सा सामा आर या आरोपींचा मोरक्या हा कराड आहे हे सामातल्या सामान्य माणूस सांगेल फोन स्वतः ते स्वतःलच आणि म्हणून त्याच्यावर मोका लावणं गरजेचं आहे हा त्याचा आश्रयदा कोण आहे या वाल्मिकराडाचं ते धनंजय मुंडेच आहेत आणि ते स्वतः धनंजय मुंडे मान्य करतात की हा माझा जवळच आहे त्यांच्या अनेक व्यवहारात ते भागीदारी आहेत त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचंय की दोन तीन व्यवहार कि अनेक व्यवहारात त्यांना वटमुख्यात पत्र दिलेलं आहे वाल्मी कराराला वटमुखत्या पत्र कोणाला दिलं जात जो खऱ्या अर्थाने विश्वासू आहे जो जवळच आहे त्याच्याकडे धनंजय मुंडेंचं वटमुख्यात पत्र आहे म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्याचे त्यांचे कनेक्शन्स आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ओपन व्हायला पाहिजे ओपन व्हायच्या असतील तर पहिल्यांदा ह्या जर बघितलं असेल बर मला एक सांगा वाल्मिकारच सा नाव मुख्यमंत्रीने का घेतलं विधानसभेच्या पटलावर घेतलं ना आणि त्याला लिंक करून बोलले ना मुख्यमंत्री की हे सात जणांनी मर्डर केलेलं आहे आणि त्याच्या अगोदर त्याच्याबरोबर खंडणीचा गुन्हा त्या वाल्मी करारावर टाकलेलं आहे की लिंक ठेवूनच थी बोलले ना मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की हे लिंकेज आहे आणि ते म्हणूनच म्हटले ना मोका लावणार आरोपी लावून टाका मग मोका हीच मागणी आहे आता तेच त्याने आज पहिल्यांदा माझी सुरुवातच मी केली बावीस दिवस हा माणूस सापडत नाही बावीस दिवसानंतर ते त्यातले शेवटचे तीन चार दिवस हा पुण्यात आणि सीआयडी ला कळत नाही की तो पुण्यात आहे तो डायरेक्ट ओपनली दर, तिथं दर्शनाला जाऊन येतो स्वामी समर्थ मंदिरात अकोलकोटला इथल्या हॉस्पिटल ऍडमिट आहे हॉस्पिटलचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी सुद्धा काय सांगितलं नाही की हा इथला एवढा मोठा आरोपी ज्याच्या पूर्ण वॉन्टेड आहे तो महाराष्ट्राला तो इथं आमच्याकडे ऍडमिट आहे त्याच्या त्याच्याजवळ दोन नगरसेवक आहेत त्यांनी काय सांगितलं नाही आणि सगळ्यात महत्वाचं बावीस दिवस का लागलेला सरेंडर व्हायला आणि काल यांची जी भेट झाली देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडेंची या भेटीत काय झालं हे आम्हाला सामान्य जनतेला आम्हाला माहित पाहिजे आणि अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं की तुम्ही नुसतं सार्थ करून आला असं नाही चालणार तुमच्या पक्षातला तो आमदार आहे त्याचा तो मोर तो त्या सात जणांचा आरोपी जे जे कोण आहे त्याचा मोरक्या हाय वाल्मी आणि वाल्मिकराडचा जिवलक मित्र म्हणजे धनंजय मुंडे मग अजित पवार नेहमी बोलणारे परखड बोलतात आज का बोलत बोलत नाहीत दा सा या विषयावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे नेहमी मेढ्याच्या समोर परखड बोलणारी व्यक्तिमत्व आहे अजितदादांच आपल्या सोयीनुसार वागून चालणार नाही सगळ्यांना